तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि जसं की तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये पाहिलं होतं की मोरगाववरून मी पुण्याला आलेलो आहे माझ्या रूमवर आणि मी माझ्या रूममेटची भेट तुम्हाला घालून देतो. तर आमचे हे हर्ष पाटील बुलढाण्याचे आहेत, लोणारमध्ये राहतात. आणि तर आज रविवार आहे आणि रविवारची काय प्लॅनिंग होती ती मी दाखवतोच तुम्हाला पुढे पुढे. तर सगळ्यात पहिल्यांदा तर आपण जाणार आहे चिया प्यायला. चियाशिवाय दिवसाची सुरुवात होत नाही. तर मित्रांनो, मी तुम्हाला माझ्या रूमची एक छोटीशी विजिट देतो. माझी एकच रूम आहे आणि त्या रूममध्ये आम्ही दोघंच जण राहतो. तर या ठिकाणी हे माझा बेड, हा आमच्या रूममेटचा बेड. इथं मस्तपैकी ताजा ताजा दिवाळीचा फराळ आणलेला आहे. आणि आमचा जो रूम आहे हे पावसामुळे लावलंय थोडंसं. आमचा जो रूम आहे तो एकदम असा मस्तपैकी टेरेसवर आहे, एकदम फोर्थ फ्लोअरला. आणि खाली मस्तपैकी व्ह्यू वगैरे ठीक आहे, छान आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. एकदम मस्तपैकी अशी आमची एकदम अशी मस्त फील देणारी आमची रूम आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर जाऊयात आपल्या लॉर्ड प्लॅटिनावरती. तर मित्रांनो, आपण चहा पिणार होतो पण आपल्याला भूक लागली, त्याच्यामुळे आपण पहिला नाश्ता करू आणि मग चहा पिऊ. ओके डन. तर चला. तर बाय लोक, आपला या ठिकाणी नाश्ता करून झालेला आहे. मस्तपैकी आपण उपमा खाल्ला आणि त्यासोबतच एक काहीतरी मी आज नवीन ट्राय केलं, ब्रेड रोल म्हणून, एक छान वाटलं, ते सुद्धा एक नंबर होतं. आणि आपला मस्तपैकी नाश्ता एकदम टॉपमध्ये झालेला आहे. आणि आता ओके मध्ये जाऊ आपण चहा प्यायला, त्याच्यासाठी तर आपण बाहेर निघलोय रूम मधनं. आपण आता सध्या या ठिकाणी आलेलो आहे चहा प्यायला. मित्रांनो, विषय काय झाला की आज रविवार, त्यामुळं आपल्या ऋषीबाईला तर सुट्टी आहे. त्याच्यामुळं ऋषीबाईचा फोन आला होता की मला बाहेर जायचंय, मला तुझी गाडी पाहिजे. तर तो मला बोलला की कात्रजपर्यंत ये. तर मग आता कात्रजला ऋषीबाईला आणाय निघालेलो आहे मी आता सध्या. तर आपण आता सध्या जाऊ ऋषीबाईकडे कात्रजला, चला. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी आपल्या ऋषीबाई यांना कात्रजच्या PMT स्टेशनवरनं उचललेलं आहे. आणि आता ऋषीबाई, काय प्लॅनिंग आहे आजची, तरी काय आपलं नियोजन आहे?
नाही, नुसतं फिरायचंय आता, काय माहित नाही काय नाही, नुसतं फिरायचं.
नुसतं फिरायचंय तरी आता म्हणजे कोण आहे आपलं, कोण आहे आणखीन आपल्यासोबत, काय सांगा चाल का?
अजून एक जण आहे आपल्यासोबत, तुम्हाला कळेल कोण आहे. ते सरप्राईज आहे, सरप्राईज.
सरप्राईज आहे का? बरं, ते सरप्राईज तुम्हाला कळेलच, पण त्या सरप्राईज साठी सर आपल्याला जायचंय कुठं?
आपल्याला शिवाजीनगरला जायचंय त्यासाठी.
बरं मित्र, आपल्याला आता सर म्हणतात तसं शिवाजीनगरला जायचंय.
त्याच्या आधी माझ्या रूमला जाऊ, मला व्हायचं उरकू द्या, कापड कुपड घालू द्या आणि मग तिकडं जाऊ.
जरा कपडे काहीतरी.
चलो. तर मित्रांनो, विषय काय झाला, आता आम्ही रूमवर आलो, कपडे बिपडे एकदम ओके मध्ये तयारी केलेली आहे आणि आम्हाला आता जायचं होतं कुठंतरी फिरायला, आमचं काय अजून ठरलेलं नाहीये. तर विषय काय झालाय, आमचा एक मित्र येणार होता तळेगाव दाभाडेवरनं, तो ट्रेनमध्ये बसला होता. ट्रेनमध्ये आला, तो शिवाजीनगर स्टेशनला उतारला. त्याला मी बोललं शिवाजीनगर स्टेशनवरनं तू मेट्रो स्टेशनला ये शिवाजीनगर आणि तिथनं नळ स्टॉपचं तिकीट काढ, मग मी तुला तिथं घ्यायला येतो. तर ते
गेले एकीकडे दुसरीकडे, अपोजिट साईडला गेले.
त्या त्या साहेबांनी काय केलं, मेट्रो स्टेशनला आलेत, नळ स्टॉपचं तिकीट काढले आणि साहेब स्वारगेटला गेल्यात. गावात आणखीन लांब गेल्यात, स्वारगेटला गेल्यात. आता म्हणतोय, शिव्या देतोय आम्हाला ते अक्षरशः, म्हणतोय माझं लय डोकं हल्लंय, मला तू शिस्तीत स्वारगेटला घ्यायला ये. त्याला काय कळणार आणि मला इथलं काय माहिती नाही. तर आता मी निघालोय त्याला स्वारगेटला आणायला. तर मला सिरियसली पुण्यातलं काहीच माहीत नाहीये, त्याच्यामुळं आता सध्या एक माहिती असणारा माणूस मला शोधावा लागलाय, आपला पार्थ भैया. तर त्याला पुण्यातलं बरंच काही माहिती आहे, त्याच्यामुळे आता त्याला घेऊन जाणार आहे मी. त्याला म्हटले आदल्या पार्थ भैयांची तयारी झालेली आहे, तर जाऊ आपल्या लॉर्ड प्लॅटिनावरती.
हेल्मेट हातात ठेवलं लागलं की मागतो मी. तर माझ्या मदरची गाडी बंद पडली की रिपेअर करायची वाटतं.
तर मित्रांनो, आपली सगळी तयारी झालेली आहे आता. तर आपले आपले या ठिकाणी 3 इडियट्स या ठिकाणी तयार झालेले आहेत.
अरे हत्यार कोण आणले दाखवलं का? हे बघा नवीन हत्यार. सरप्राईज, आमचं सरप्राईज, सरप्राईज.
तर हे शुभम आनंद लवठे, हे ऋषिकेश माधव डोले आणि मी सूरज भापकर.
आई, तू तिथं सांग मला फिरायला जमतंय. सूरज, मला तिथं सांग मला फिरायला जमतंय काय.
हा, एकटा एकटा फिरतोय.
ह्याची अशी घाण फजिती झाली ना, ह्याची अशी घाण फजिती झाली ना.
ती नाही, ते मेसेज जायला पाहिजे तिकडे.
तर आता आपलं ठरलेलं आहे की आपण पहिल्यांदा तर खडकवासल्याला जाणार आहे आणि मग खडकवासला डॅमला जाऊन मग पुढं आणखीन कुठं फिरायचं आहे, पुढची काय प्लॅनिंग होती ते बघू. तर चलो हम अभी जाते खडकवासला.
तर मित्रांनो, आता आपण खडकवासला डॅम या ठिकाणी आलेलो आहे. तर तुम्ही पाहू शकता कसा एकदम क्वालिटीमध्ये व्ह्यू आहे आणि या ठिकाणी खूपच छान असं वातावरण झालेलं आहे.
कसं वाटतंय तुला येऊन, सांग इकडे जरा.
मित्रांनो, इथं खडकवासल्याला आम्हाला अतिशय असं मनमोहक दृश्य पाहून असं निसर्गाचं सौंदर्य भेटलेलं आहे पाहायला.
काहीच नाही भेटलंय लय.
तर आता आम्ही निघालेलो आहे रिटर्न. आम्हाला तासून भूक लागली, काहीतरी खाणार आहे आता. तर काय खायचं बाई लोक?
200 रुपयाचं पेट्रोल जास्त टाकून एखाद्या गडावर गेलो असतो ना, तर लय छान वाटलं असतं.
मित्रांनो, जाता जाता एक मस्तपैकी पॉईंट भेटलेला आहे बालाजी मिसळ म्हणून. तर या ठिकाणी आपण आता काहीतरी मस्तपैकी खाणार आहे, क्वालिटीमध्ये टॉपचा विषय. ऋषीबाया मस्तपैकी आता मिसळ एन्जॉय करू आपण.
नव्हतं टाकलं. घेऊन येते मला आता मित्रांनो.
मस्त अशी मिसळ. तर मित्रांनो, मस्तपैकी मिसळ हाणली आता आम्ही दाबून. आता आम्ही निघालोय पेट्रोल टाकायला आणि पेट्रोल टाकल्यानंतर जाणार आम्ही घराकडे, म्हणजेच आमच्या रूमवर. चला, या ठिकाणी ऋषीबाई आणि शुभमबाई तर्फे मला 150 रुपयाचं पेट्रोल आलेलं आहे. मित्रांनो, खडकवासल्यावरनं कर्वेनगरला जाताना तिथं आम्हाला शिवनेमध्ये मस्तपैकी स्पॉट गावला. असा मस्त छान छान स्वस्त स्वस्त कपडे भेटत आहे तिथं आणि क्वालिटी पण कपड्यांची छान आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे. तर आमच्या शुभम बायाला घ्यायची होती ट्रॅक पॅन्ट, तर त्यांनी 2-3 ट्रॅक पॅन्ट चॉईस केला आणि तिकडे दुकानामध्ये आता तो चेंज करायला गेलेला आहे. आणि आता बघू आपण त्याला कुठली पॅन्ट आवडते किंवा काय, आणि मग पुढचा प्रवास चालू ठेवू. तर चला. हो, आता ऋषीबाईला बाय बाय करायची वेळ आलेली आहे. ऋषीबाई आता कात्रजला जाणार आणि कात्रजवरनं नसरापूरला जाणार कॉलेजला. त्याला काय आपण सोडायला जाऊ शकत नाही सध्या, आपल्याला पण काम आहे म्हणून. तर ऋषीबाईला आपण या ठिकाणी बाय बाय केलेलं आहे. ऋषीबाई एकदा आणखीन एकदा बाय करा. तर चला, आता शुभम भाईचं काही नियोजन लागतंय बघू आपण. आता शुभमला आपण निघालेलो आहे शिवाजीनगरला सोडायला आणि शिवाजीनगरला जाता जाता पौडच्या PMT स्टेशनवर आपल्याला आपले मित्र हर्षभाई भेटलेले आहेत. आणि आता निघालेलो आहे आपण मस्तपैकी शिवाजीनगरच्या रेल्वे स्टेशनला. चलो. तर मित्रांनो, सध्याचे 9:30 ते 10 या दरम्यान वाजलेले आहेत आणि जेवण झालं आमचं. तर जेवणानंतर आम्हाला आईस्क्रीम खाऊची वाटली. मी, हर्ष आणि पार्थ आहोत. तर या ठिकाणी हर्ष भैयाला आपण पाठवलेला आहे आईस्क्रीम खायला. तर खाऊ आपण आता सध्या आईस्क्रीम मस्त पैकी. तर मित्र हो, आपलं भारत या ठिकाणी वर्ल्ड कप जिंकलेलं आहे. अतिशय आनंदाची गोष्ट ही आज झालेली आहे. तर आजचा दिवस सुद्धा संपलेला आहे. भारत वर्ल्ड कप जिंकला, आता त्यांचं सेलिब्रेशन चाललंय. आपण सुद्धा या ठिकाणी सेलिब्रेशन करणार आहे. आणि आता दिवस सुद्धा संपलेला आहे, त्याच्यामुळे आपले ब्लॉग सुद्धा संपवायची वेळ झालेली आहे. तर भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अजून काय असते कमेंट करा आणि तो घंटा सुद्धा वाजवा. आता तर आपला ब्लॉग आपण संपू. Bye bye.